Shark Tank India season तीन हा स्वतःला एक बिझनेस शो म्हणवतो, पण यातल्या जजेसचं वागणं मात्र इंडियन आयडल किंवा रोडीसच्या जजेस सारखं आहे. म्हणायला तर या शोचा उद्देश आहे मध्यम वर्गातील नवीन उद्योजकांना गाईड करणं, मदत करणं, त्यांना मेंटॉर करून उद्योजकांची ग्रोथ करणं. पण होतं असं की शार्क टँक इंडियाचे जजेस स्वतःला खरंच शार्क समजून या शोमध्ये भाग घेणाऱ्या उद्योजकांच्या बिझनेसचं व्हॅल्युएशन कसं कमी करता येईल, त्यांच्या चुका दाखवून, झुंडशाही दाखवून उद्योजकांची जास्तीत जास्त इक्विटी कशा प्रकारे शार्क्सच्या वाट्याला येईल हे बघत असतात. तर आज आपण करूया शार्क टँक इंडिया या शोचं पोस्टमार्टम, यातल्या जजेसचं आणि यातल्या उद्योजकांचं सुद्धा. नमस्कार, मी प्राजक्ता आणि तुम्ही पाहत आहात marathi social. हा व्हिडिओ जे कोणी पाहत आहेत, मग तुम्ही या शोचे प्रेक्षक असा किंवा पार्टिसिपंट, हा व्हिडिओ तुमच्या बिझनेसमध्ये, जॉबमध्ये आणि लाईफमध्ये सुद्धा नक्की उपयोगी ठरेल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शार्क टँक इंडियाचा पहिला सीझन हिट झाला. अनेक उद्योजक आणि स्टार्टअप्सना त्यामुळं मोटिवेशन मिळालं. आजपर्यंत अशा प्रकारचा कुठलाही बिझनेस शो भारतामध्ये झाला नव्हता. या शोची खास गोष्ट ही होती की या शोनं बिझनेसला मेनस्ट्रीममध्ये आणलं. घराघरात या शोजच्या चर्चा सुरू झाल्या. लोकांनी मोठ्या आतुरतेनं दुसऱ्या सीझनची वाट पाहिली, पण दुसऱ्या सीझननं निराशा केली. जी पॉझिटिव्हिटी पहिल्या सीझननं आणली होती ती दुसऱ्या सीझननं पार घालवली. आणि आता आलाय शार्क टँक इंडियाचा तिसरा सीझन. शार्क टँक इंडियाचा हा तिसरा सीझन बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सुरू झाला. एका सीझनला साधारणतः पाच ते सहा जजेस असतात, पण पहिल्या सीझनच्या यशामुळे आणि जजेसना मिळालेल्या प्रसिद्धीमुळे या वेळेला मेकर्सकडे जजेसची गर्दी झाली आहे. आठ नाही, दहा नाही, तर या सीझनला तब्बल बारा जजेस आहेत. लेन्स कार्टचे पियुष बन्सल, बोट हेडफोनचे aman gupta, शादी डॉट कॉमचे अनुपम मित्तल, शुगर कॉस्मेटिक्सच्या विनीता सिंग, कार देखोचे अमित जैन आणि एमक्युअर फार्माच्या नमिता थापर असे जुने सहा जजेस आणि ॲको इन्शुरन्सचे वरुण दुआ, अपग्रॅडचे रॉनी स्क्रूवाला, एडलवाईसची राधिका गुप्ता, इनशॉर्टचे अझर इक्बाल, ओयो रूम्सचे रितेश अगरवाल आणि झोमॅटोचे दीपिंदर गोयल असे सहा नवीन जजेस आहेत. जजेस पार्टिसिपंट्सना विचारतात की तुमचं प्रॉफिट किती आहे, कॅश फ्लो किती आहे. अरे रे, तुमचं तर प्रॉफिटच नाहीये, कॅश फ्लो नाहीये, कॅश बर्न पण आहे, तुमचा फोकसच नाहीये, तुम्ही प्रॉडक्ट वाढवा, एसकेयू वाढवा, तुमच्या बिझनेसमध्ये खूप काम बाकी आहे. अरे हे सर्व प्रॉब्लेम्स आहेत म्हणून तर तो तुमच्याकडे आलाय. त्याला पैसे हवेत आणि तुमचा गायडन्स सुद्धा. जजेसना फक्त जो बिझनेस प्रॉफिटेबल आहे, जिथे सगळं ठीक आहे, अशाच बिझनेसमध्ये गुंतवणूक करायची आहे आणि वेळही द्यायचा नाहीये. ज्या शार्कच्या स्वतःच्या प्रॉफिटची वाट लागली आहे, ज्या जजेसचे स्वतःचे बिझनेसेस लॉसमध्ये आहेत, ते इतरांना प्रॉफिटेबिलिटीवरती ज्ञान देत आहेत. पियुष बन्सलची लेन्सकार्ट लॉसमध्ये आहे, विनीता सिंग यांची शुगर कॉस्मेटिक लॉसमध्ये, अमिता जैन यांची कार देखो सुद्धा लॉसमध्ये, aman gupta, नमिता थापर असे मोजके जज सोडले तर बहुतेक जजेस लॉसमध्ये आहेत. जे जज स्वतः लॉसमध्ये आहेत ते काय दुसऱ्यांचा बिझनेस सक्सेसफुल करणार?
जज म्हणून आणायचंच असेल तर इन्फो एजचे फाउंडर संजीव भिकचंदानी यांना आणा. संजीव यांचे सक्सेसफुल बिझनेसेस आहेत नोकरी dot com, Jeevansathi dot com, ninety nine acres dot com आणि शिक्षा डॉट कॉम. आणायचंच असेल तर झेरोधाचे फाउंडर नितीन कामत यांना आणा किंवा झोहोचे फाउंडर श्रीधर वेंबू यांना आणा. अशा जजेसना आणा जे मध्यम वर्गातून आलेत, ज्यांनी शून्यातून कंपनी उभी केली आहे, ती कंपनी प्रॉफिटमध्ये आणली आहे आणि ज्यांनी मार्केटला डिसरप्ट केलंय. मग बघा शार्क टँक इंडियाचा टीआरपी रॉकेट सारखा वर जाईल. शार्क टँक इंडिया बघून असा मेसेज जातोय की लॉसमध्ये बिझनेस चालवणं ओके आहे, फंडिंग घ्या, कंपनीचं व्हॅल्युएशन वाढवा, व्हॅल्युएशन वाढवून तुमच्या इन्व्हेस्टर्सना एक्झिट द्या, हे सर्व म्हणजे बिझनेस. हा जो संदेश उद्योजकांना जातोय तो चुकीचा आहे. खरं तर उद्योजकांना हा मेसेज गेला पाहिजे की बिझनेस हा व्हॅल्युएशनचा गेम नसून तो प्रॉफिटचा गेम आहे, कॅश फ्लोचा गेम आहे. हे तर झालं judges बद्दल. आता आपण वळूया पार्टिसिपंट्सकडे. या शोमध्ये येणारे पार्टिसिपंट्स पण काही कमी नाहीत. काही पार्टिसिपंट्सच्या डोक्यात असं पक्क बसलंय की शार्क टँकमध्ये आलो म्हणजे डील मिळालीच पाहिजे, फंडिंग मिळालंच पाहिजे. अशा सर्वांना एवढंच सांगणं आहे की तुम्ही नॅशनल टीव्हीवर आला आहात, लोक तुम्हाला ओळखायला लागलेत, तुमचं फ्रीमध्ये मार्केटिंग झालंय, त्यामुळे दुसऱ्या दिवसापासून तुमच्या प्रॉडक्टची डिमांड वाढणार आहे. एका उद्योजकाला अजून काय हवंय? कुठल्याही प्रेशरमध्ये येऊन गयावया करून जास्त इक्विटी देऊ नका. तुम्ही बिझनेसमन आहात, हिंमत करून धंदा सुरू केलाय, कॉन्फिडन्स दाखवलाय. या शोवर येऊन युद्धात कमावलं पण तहात गमावलं हा प्रकार करू नका. जर तुमची मेहनत करायची तयारी असेल तर कुणालाही घाबरू नका, कुठल्याही गोष्टीची घाई करू नका. शार्क्सना पण हेच सांगणं आहे की तुम्ही आज एका लेवलवर आहात. आज जो कोणी तुमच्याकडे आलाय त्याला सपोर्ट करा, हेल्प करा आणि आपल्या भारताचं उद्योजक राष्ट्र बनण्याचं स्वप्न पूर्ण करा. हा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी marathi सोशलला सबस्क्राईब करा.